नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील पा यांच्या विरुद्ध अपशब्द बोलण्याच्या निषेधार्थ धुळ्यात शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले व प्रतिमा जाळण्यात आली भाजपाने वेळेत अशा बेताल वक्तव्य करण्याचा बंदोबस्त करावा अन्यथा त्यांच्या तोंडाला काळो फासल्याशिवाय राष्ट्रवादी शांत बसणार नाही असा इशारा राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष राजे भोसले यांनी दिला आहे यावेळी गोपीचंद पडळकर यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय अश्लील भाषेमध्ये असभ्य भाषेमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब व स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अतिशय चुकीचे विधान केलं हे महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याची घटना काल घडली महाराष्ट्रामध्ये मा सुसंस्कृतपणे सभ्यपणे राजकारण हो करण्याची पद्धत होती पण ही पद्धत मुळीचं काय कृत्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेले आहे आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देऊ त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी जोडे मारून त्यांची प्रतिमा जाणण्याचं काम या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही केलं आहे आम्ही इशारा देतो की भाजपने वेळेवर यांना आवर घालावा धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर जर गोपीचंद पडळकर आला तर त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा इशारा या निमित्ताने आम्ही देतो बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद